कोलकाता येथे डॉक्टर महिलेवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. त्या निषेधार्थ देशभरातील डॉक्टरांनी बंद पुकारला आहे. कोल्हापुरातील सीपीआर हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी गेले काही दिवस काम बंद ठेवून वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करीत आहेत. आंदोलनकर्त्यांशी चर्चा झाल्यानंतर माध्यमांशी बोलताना पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याशी चर्चा करून विशेष बैठकीचे नियोजन केले जाईल आणि सर्व डॉक्टरांना सुरक्षा दिली जाईल, असे खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी सांगितले.
आपला Save the Saviors. Save the Saviors. Save the Saviors. We want justice. We want justice. We want justice. We want justice. सुरक्षा आपला.
बोलणं झालं.
केदार सर मागे आहे.
उदाहरणार्थ त्यांनी सांगितलं की आता 56 गार्ड आहेत आणि त्यांना 150 गार्ड पाहिजे आहेत.
मोबाईल.
ते मी म्हटलं एका दिवसात तुमचं कशी भरती करणार? ते म्हणतात 10 दिवसात करणार आहे, 12-14 दिवसात. तर ते पॉसिबल नाही आहे. तरी पण जास्तीत जास्त त्यांना संरक्षण दिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त, आता मी कोल्हापूरच्या लेवलसाठी बोलतो फक्त, तर त्यांनी आपले आपले प्रश्न आपल्या आपल्या अधिकाऱ्यांच्या बरोबर जेवढे सोडवता येतील पहिले ते सोडवले पाहिजे आणि काही उर्वरित प्रश्न जर राहिले तर निश्चितच आपण मुश्रीफ साहेबांच्या बरोबर बोलून ते किती दिवसात कसे सोडवता येते ते बघता येईल.
कारण मुश्रीफ साहेबच वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत, त्या मुश्रीफ साहेब वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत, त्यांच्याकडे हे सगळे खाते येते. तर किमान राज्यातील सगळ्या राज्य सरकारकडे जे प्रश्न आहेत ते त्यांच्यामार्फत सोडवण्यासाठी आपण काय बोलणार आहात का?
तेच त्यांना मी नोट तयार करायला सांगितली आहे आणि पहिले म्हणजे त्यांना सांगितलं की तुमच्या अधिकारी लेवलला जे सोडवता येत असतील आणि ते तुम्ही जे दिरंगाई झाली आहे ते तरी सोडवा पहिले आणि मग मुश्रीफ साहेबांच्या बरोबर जे काही सोडवता येतील त्याच्यात मी सांगितलं मीटिंग आपली लावून त्यांच्याशी बोलून प्रश्न सोडवता येतील ना.
जी घटना खरं तर घडलेली आहे, ह्या अशा पद्धतीच्या घटना वारंवार होत आहेत.
खरं तर
होऊ नये,
अनेक वेळा अशी आंदोलनं करायची वेळ डॉक्टरांवरती येते.
यूज नाही अशी ही तर सगळ्यांची अपेक्षा आहेच आहे.
यावरती कायदा कठोर अशा पद्धतीचा कुठला बनवला गेला पाहिजे.
तेच एक कायदा काहीतरी त्यांनी तयार केला आहे म्हणतात, पण तो अजून पास झाला नाही, त्याची माहिती मला ते देणार आहे.
ह्या सगळ्या आंदोलनामुळं रुग्णांचे देखील काही प्रमाणात आता ह्या सगळ्या आंदोलनामुळं रुग्णांचे देखील काही प्रमाणात हाल होत आहेत. तर हे आंदोलन स्थगित करण्यासंदर्भात किंवा काही स्थानिक लेवलला हे थांबवण्यासंदर्भात काही चर्चा झाली का?
आत्ताच मला जे सांगण्यात आलं की उद्या काहीतरी सुप्रीम कोर्टमध्ये काहीतरी या संदर्भात निर्णय होणार आहे.